नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत तर ही ज्या काही व्हिडिओची क्लिप आहे तर ती नरक चतुर्दशी कारण त्याच दिवशी माझ्या म्हणजे आपल्या सेवेची सांगता होती कारण मी तेरा तारखेपासून सेवेला सुरुवात केली होती तर त्याचं हवन करायचं होतं तर ती सेवा आज पूर्ण झाली आणि आताचं जे आहे तर तो दिवाळीच्या दिवशीचा व्लॉग आहे तर इकडे मी संपूर्ण जे काही आपली फुलं होते त्याचा हार बनवला आणि आपल्या द दरवाज्याला लावला आपल्या ज्या काही गाड्या होत्या त्यांच्यासाठी पण तो हार बनवला सकाळी सकाळी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाला सगळ्या देवांची आंघोळ करून झाली जणू काही सूर्यनारायण साक्षात महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आले होते त्यांच्या एकदम मूर्तीवर छान अशी सूर्यकिरणही पडत होती तर छानपैकी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाला नंतर महाराजांना परिधान केली आणि नंतर मग बाकीच्या सेवेला लागली आता सेवा म्हणाल तर दिवसभर लक्ष्मीपूजन असा दिवस आहे ना की तुम्ही संपूर्ण महिनाभर त्याची लक्ष्मी करत असतानाच्या दिवशी तेवढीच काम आहे तुमच्या पाठीमागे लागतात आणि जेव्हा लहान मुलं असताना तेव्हा तर स्वच्छता साफसफाई ह्या कितीही केलं तरी कमी पडतं आमच्या घरात सध्या काही तसंच चालू आहे खूप मुलं पसारा घालतात खूप कामं करावी लागतात आणि आता सांगू का आरोही ना मोठी झाली आहे ती मला प्रचंड मदत करते कामाला मग ती रांगोळी काढणं असो किंवा ज्या काही पण त्या आहे तर त्या भरणं असो देवाला दिवा लावणं असो किंवा तुळशीला दिवा लावणं असो हे सगळे कामं ती करत असते म्हणजे मला खूप छान वाटतं की मुली किती लवकर मोठ्या होत्या आणि मी काय केलं सांगू का सकाळी हा झाले पण नाही केलं कारण ना स्वामी मग दिवसभर त्याच्यावर पाय देतो म्हटलं मग संध्याकाळीच करूया मग इकडे मी हळदीच्या लेपणची तयारी वगैरे करत होती गोमूत्र टाकलं थोडंसं अत्र टाकलं भीमसेनी काकू टाकला, भीम टाकला गंगाजल टाकलं छानपैकी हे सगळं मिक्स केलं आणि त्याने मग मी हळदीचं लेपण केलं मला ना खूप दिवसाचे कमेंट्स असतात की ताई तू व्लॉग शेअर कर किंवा शॉर्ट्स तरी बनवत जा पण मला काय वाटतं खरं सांगू का वा आता जेव्हा बघा चातुर्मासात खूप जास्त सेवा घडता आणि मला असं वाटतं की सेवेचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत यावे व्लॉग म्हणाल किंवा सेवा म्हणाल तर ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगत असते त्याच मी करते तर मला असं वाटतं की माझी व्लॉगपेक्षा ना ज्या काही तुम्हाला सेवा त्या सणावाराच्या येणं महत्त्वाच्या असतात तर कधी कधी मी शॉर्ट्स पण टाकायची पण आता तर सध्या काय जमतच नव्हतं तर इकडे मी बघा छानपैकी हदीचले पण माझं करून झालं आणि लक्ष्मीची पावलं वगैरे पण मी काढायला घेतली आणि हे सगळं करत असताना ना एवढं छान वाटत होतं ना तेवढीच घरात प्रसन्नता येते आणि प्रत्येकाचं म्हणजे स्वतःचं असो किंवा भाड्याचं असो प्रत्येकाच्या घरात ही सकारात्मकता येते आणि ह्या सगळ्या जे काही आपण करत असतो ना तर त्याने खरंच खूप छान वाटतं रोज एवढं सागर संगीत आपल्याकडनं होत नाही पण जेव्हा सणवार असताना तेव्हा अगदी महिला कितीही थकलेला असो आपण तरीसुद्धा आपण हे सगळं कार्य आवडीने करत असतो आणि हे करून खूप मनाला प्रसन्नता वाटते आणि आता बघा मला म्हणजे मला काय नाही आपण सगळ्याच महिला आपण माहेर जा जाणार आहोत तर मला पण तेच आहे की माहेरी जायचं आहे की जेणेकरून दुसऱ्याच दिवशी म्हणजे अगदी मी पाडव्याच्याच दिवशी संध्याकाळी माझ्या माहेरी आली, आली तर मग म्हटलं आणि त्याच्यासाठी त्याच्या आधी संपूर्ण घर वगैरे स्वच्छ करणं एवढं थकून जातं माणूस की बस आणि ना हे मी मिशोवरनं मागितलं मी याचं हवं तर खाली लिंक दिल हे काही कुठलं प्रमोशन नाहीये पण खूप छान आलं माहिती आहे म्हणजे अगदी मला आठवतं की एकशे साठ रुपयाला आलं पण भारी वाटत होतं म्हणजे मला मी ते मागितलं मागवलं मी मला वाटलं क्वालिटी वगैरे कशी पण छान आली ते मी थोडा वेळ बाहेर ठेवलं होतं थोडा वेळ मध्ये ठेवलं होतं असं तर छान आहे जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर मी लिंक दिल आणि या पद्धतीने असं सा साधं डेकोरेशन केलं कारण मुलं जेव्हा असताना तेव्हा स्वामी बऱ्यापैकी असतो आणि माझा अवतार बागा येते एवढं भरलं होतं मी म्हटलं आता माझं सगळं होण्याच्या आधी मी मिस्टरांना वर्षातून एकच हे माझं खूप मदत करता मला देवाची मांडणी वगैरे करायला आणि हे त्यांना करायला आवडतं आणि हेच ते मला वर्षातून एकदा त्यांची मदतच त्यांची मांडणी तर त्यांनी सगळी मांडणी वगैरे करून ठेवली मग तोपर्यंत मी सेवेला सुरुवात केली जो काही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक आहे आता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक आहे आपल्या कुळदेवीच्या फोटोवर आता बघा माझ्याकडे फोटो आहे मग टाक किंवा मूर्ती नाही आहे तुम्ही बसून ज्या काही सेवा होत्या त्या केल्या कुबेरांच्या मूर्तीवर अभिषेक वगैरे केला हे सगळं करत असताना खूप लेट झालं म्हणजे होतच कारण आपण किती म्हटलं तरी उशीर होतोच आपल्याला सगळ्या गोष्टी करायला पण म्हटलं की ज्या काही सेवा आहे ना त्या प्रॉपर झाल्याच पाहिजे म्हटलं थोडंसं लेट झालं तरीच चा, चालेल आणि मी शार्प सात वाजता सेवेला लागलीच होती आणि सगळं करत असताना मला साडेआठ वाजले दीड तास होऊनच जाता पण तरी पण छान वाटलं तर मी इकडे सेवा करत असताना बघा आरोने शूट केला आहे आणि हे ना खूप छान वाटलं मला कारण मी बाकीच्या का ठिकाणी पाहिलं एक दोन असं ब बघितलं मी स्टँड स्टँड होतं ते मग ते मला ना खूप महाग पडलं म्हटलं जाऊ द्या हे स्वस्त होतं आणि चांगलं आलं तर इकडे मी कुबेर मंत्र आहे याचासुद्धा अभिषेक करून घेतलं कुबेरांच्या सुपारीवर माझ्याकडे कुबेरांची मूर्ती नाही आहे म्हणजे ते देवघरात किंवा देवघरात तर ठेवतच नाही आपण पण पड़। आपण पड़ मी माझ्या तिजोरीत पण नाही आहे मग कुबेर यंत्र आहे त्याच्यावर अभिषेक केला त्याच्याबरोबर जी काही सुपारी होती स्वरूप त्याचासुद्धा अभिषेक करून झाला आणि जी काही आपल्याला लक्ष्मीची पोटली बनवायची होती तर त्याचं सुद्धा मी सामान आणून ठेवलं होतं म्हणजे मी तिथे फक्त ठेवलं कारण मला माहिती आहे की यालाही तेवढा वेळ लागणार आहे पण मग आधी जी काही सेवा होती ना त्या सगळ्या मी करून घेतल्या आणि जी काही आपल्याला लक्ष्मी आणि कुबेर यांची जी पोटली बनवायची होती तर म्हटलं मग ती आपण सगळं सेवा झाल्यावर निवांत करूया कारण सगळंच करणं शक्य होत माझ्या सगळ्या सेवा वगैरे करून झाल्यावर एकदम असं ऐकलं लक्ष्मीची आरती नाही करायची मार लक्ष्मी ऐकलं आहे बऱ्याच वेळा काय हट्ट मला सांगा आतामी दे दे आ, तर आता मी फक्त गणपती बाप्पांची आरती केली कुळदेवीची आरती केली म्हणजे मातेची आरती वगैरे करून झाली आणि स्वामींची आरती केली तर बघा इकडे स्वामी सुद्धा टाळ वाजवत होता आणि ना त्याला फटाक्यांची प्रचंड भीती वाटत होती आणि नेमकी फटाके फोडत होते तर तो मला सांगत होता की मम्मी बघ नाही फटाके फोडताय म्हणून त्यालाही त्रास होत त्याचा आणि तो भांडत होता तसं तो नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत सर्वप्रथम सगळ्यांना शुभ दीपावली दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तर मी ना सकाळपासून काय शूट नाही केलं म्हटलं की कारण खूप ठरवलं था होतं पण आपण बघा महिनाभर आधी तयारी करत असतो सगळं घर स्वच्छ करत असतो बट स्टील दिवाळीच्या दिवशी परत एकदा ती साफसफाई दोन टाईम तो स्वयंपाक आणि घरातलं आवरणं म्हणजे दिवस पण म्हणजे मी खरं सांगते की आरोही मला खूप मदत करते म्हणजे मला एवढं भारी वाटतं ना की त्याचे मी खूप लकी गेली मला खूप मदत करते आरोही म्हणजे अगदी पण त्या लावण्यापासून सगळं कॅन्डल्स वगैरे जाणं डेकोरेशनचं मदत करणं काहीही लागलं तरी आरोही हे आण ते आण लगेच ती बिचारी करते म्हणजे खरंच आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्याला मुली आहेत नक्कीच आता मला तिची पण पूजा करायची आहे तर ती खाली गेली आहे आपण पण जाऊया खाली आपल्या गाडीची पूजा करायची आपल्याला गाडीची पूजा करून झाली की नंतर मग वरती येते आणि ॲक्च्युली ना स्वामी खूप जास्त घाबरतो की त्याला फटाके वगैरे पण मग आरोहीचं म्हणणं असतं मग मी तू खाली ये तू पण पाहिजेल मला मग आता थोडा वेळ जाऊ गाडीची वगैरे पूजा करेल आणि नंतर मग परत वरतील आणि आज संपूर्ण घरात पुरणाचा स्वयंपाक असेल आमच्याकडे पण तोच आहे दुपारीच करून ठेवला घाबरायचं नाही खाऊन घे दुपारीच मी करून ठेवला होता स्वयंपाक म्हणजे चार साडेचार पर्यंत आवरलं होता माझा स्वयंपाक फक्त माझी खीर बाकी होती तर ती मी खीर थोडीशी पाच साडेपाच वाजता केली असं आहे तर मला उद्या माहेरी जायचं तुम्हाला माहिती म्हणजे थकलेल्या बायकांना अशी ओढ लागली असेल माहेरी जायची आपल्याकडे लग्न पण आहे तर मग त्याची सुद्धा तयारी करायची आहे मग अगदी चार पाच दिवसच माहेरी जाणार आहे नंतर येणार आहे आणि आपण खूप दिवसानंतर मी कर शूट करते तुमच्यासोबत तर आपण ना हे कलर बदलला आहे हे तरी लावले किती आवाज खूप घाबरतो तू पटाक्यांना काय म्हणणं आहे वरती जायचं का म नाही नाही नाहीच असत बाळा घाबरायचं नाही तर इकडे ना स्वामी खूप रडत होता म्हणजे तो रडत नव्हता त्याला तो आवाज आवडत नव्हता त्याचं म्हणणं आहे की फटाके नका फोडू आणि आरोहीचं म्हणणं असं असतं की मम्मी नाही मला पाहिजेले आणि त्या दोघांमुळे माझं जे दोगान हाल होता ना ते तर विचारायलाच नको म्हणजे माझे केस आणि काय जाऊ द्या पण आता जोपर्यंत लहानपण आहे तोपर्यंत त्रास देतं आणि मी खरं मी मी खूप ना एन्जॉय करते आधी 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 खूप चिडचिड व्हायची किंवा मनस्ताप म्हटलं ना मी तसं करायची पण आता सगळे एन्जॉय करते मी मला भारी वाटतं की जाऊ दे आहे त्रास देणार आणि शेवटी आईला नाही तर कोणाला देणार आणि तो त्याच्या पप्पांना पण तेवढाच त्रास देतो तर इथे बघा आरोही तेवढा उडवत होती तिला म्हटलं ऍटली काही नाही आता मी घेऊ ते आमच्या स्वामीच खाणार आहे हो बाळा नैवेद्यातलं तुळशी पत्र त्याने ऑलरेडी खाल्लं त्याला ना तुळशीचे पान फार आवडतात आता माहिती नाही का पण त्याला आवडतात एकदम भारी म्हणजे त्याला त्याला कळत पण खाऊन चल श्रावणापासून सणाला सुरुवात होते आणि दिवाळी असते हे चार महिने तीन महिने अगदी म्हणजे चातुर्मास धरला दर तर दर कसे जाता कळत नाही आणि बघा ना की आपण सगळे सण असो पण दिवाळी म्हंटल की एकदम अशी जबाबदारी असते प्रत्येक काम आपल्याला करायची असतात आणि सगळं करून शेवटी खूप थकून जातो आपण आणि उद्या पाडवा आहे दिवाळी पाडवा पाडवा पहाट का हल्लो बाळा ओके हाँ। हाँ। तर मग दिवाळी पहाट वगैरे आहे तर माझी ना इच्छा होती नाशिकला दिवाळी पहाट खूप छान कार्यक्रम असतो पण मी जर पहाटे गेली तर हा सगळ्यांना उठून बसेल कारण तो पण आपण लहानच आहे मग तो रात्री म्हणजे पहाटे वगैरे उठून बसला कारण फटाक्यांचा आवाज येतो मग लगेच त्याला जाग येते तो बाकी ज्यांची पण झोप होऊ देणार नाही बघू आता पण माझा प्लॅन आहे जर गेली तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेन नाहीतर आपलं माहेर येवला जिंदाबाद असं आहे चला आता आवडते बाकी ज्यांना मुलांना खाऊ खायला घालते त्यांना भूक लागली कारण अजून माझी पोटलीची जी सेवा आहे ती बाकी आहे तर ते पण करते नेमकी नाही ते पाऊस सुरू झालाय बघा तुम्हाला दिसत असेल अचानक पाऊस सुरू झाला फटाके काही थांबायचं नाव नाही घेत आमच्या लाइटिंगला पण भीती अबीर तुला काय रे तुझे पाल आली बघा आणि पालचं जाम भीती वाटते हो बाळा थांब जरा आणि ना पाऊसही पडतोय सो अचानक लाईट गेली बाई काय खरं नाही पडलाच का हो पाऊस अवीर पाऊस आला तर माझं सगळं औरुण झालं आणि शेवटी आरोहीची पूजा करायची बाकी होती तर मी ते करायला घेतलं कारण तिची पूजा झाल्याशिवाय मा माझ्या तरी लक्ष्मी पूजनाला अर्थ नाही आहे कारण तीच माझ्या घरातली चालती फिरते लक्ष्मी आहे आपण म्हणतो ना की एखाद्याचा पायगुणाने आपलं आयुष्य बदलतं तसंच आहे की आरोही अस म्हणजे आरोही आहे किंवा माझा लेकरू आहे स्वामी तर त्यांच्याचमुळे आयुष्याला खरा अर्थ आहे तुम्ही किती पैसे कमवता तुम्ही कुठल्या कंपनीत कामाला आहे त्याच्यापेक्षा तुमचे लेकर सुखात असावे समाधानात असावे आणि हे दोघी दोघ पण माझे लक्ष्मी आहे आणि मी खरंच म्हणजे खूप खो, खूप ग्रॅटिट्यूड आहे महाराजांची की त्यांनी खरंच म्हणजे जे काही दिलं दोन मिनिटं राहिली आहे बारा वाजता आपल्याला अलक्ष्मी सेवा करायची आहे अलक्ष्मीसारणची सेवा करायची आहे आणि त्याच्यानंतर आता मग आपण झोपणार आपण नाहीये म्हणजे स्वामीला साडेबाराहून मी आणि ऍक्च्युली मध्ये शूट नाही केलं कारण जी काही पोटलीची सेवा तर जी काही पोटलीची सेवा होती तर ती करत होती आणि नंतर आरोईचं पूजन झालं म्हणून मग शूटने करण्यात आलं माहितीने ब्लॉग छोटा मोठा होईल पण म्हटलं की लक्ष्मी पूजन ज्या काही सेवा आहे तर त्या पण मी तुमच्याच बरोबर करत असे कधी कधी महाराज आपण ज्या काही गोष्टी सांगत असतो खरं तर कर, करता करविता स्वामी आहे आपण फक्त निमित्त मात्र स्वामी सगळं करून घेता आणि जेवढं मी सांगण्याचा सा प्रयत्न करत असते त्याच्यापेक्षा पण जास्त कमी महाराज माझ्याकडनं करून घेता याचा आनंद आहे चला आता आपण अलक्ष्मी निसारांची सेवा करूया आणि ब्लॉग इथे थांबवूया ओ ओ्मी